मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर हा चेंज करायचा आहे, तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओमध्ये आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या आधार कार्डचा लिंक मोबाईल नंबर हा कसे चेंज करू शकता. चला तर कोणत्याही वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर कोणत्या वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमचा आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर अटॅच आहे तर बघूया आपण. तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यावर आधार कार्ड सर्च केला, UIDAI या वेबसाईट, फर्स्ट नंबरची वेबसाईट गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवर तुम्हाला ओपन करायची आहे. गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे मित्रांनो. इथे मित्रांनो तुम्हाला तुमची परफेक्ट लँग्वेज इथे सिलेक्ट करायची आहे. इथे इंग्लिशपासून तर उर्दूपर्यंत सर्व इथे भाषा तुम्ही बघू शकता. या तुम्हाला तुमची करेक्ट भाषा इथे निवडायची आहे. इथे welcome होणार आहे आणि तुम्ही वेबसाईटच्या डॅशबोर्डवर इथे ओपन होऊन जाणार आहे. इथे मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटमध्ये खूप साऱ्या सर्व्हिस दिसणार आहेत. हे या इथे तुम्हाला मोबाईलमध्ये इथे तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून इथे डेस्कटॉप साईट ओपन करायची आहे. म्हणजे की तुमची स्क्रीन थोडी छोटी होणार आहे आणि तुम्हाला सर्व सर्व्हिस इथे तुम्हाला दिसणार आहे. तर इथे तुम्हाला हे मोबाईलमध्ये एवढी काळजी घ्यायची आहे. तर इथे मित्रांनो तुम्ही खूप साऱ्या सर्व्हिस बघू शकता. इथे अपडेट आधार, इथे अपडेट आधार आहे, गेट आधार आहे आणि आधार सर्व्हिस म्हणून इथे खूप साऱ्या सर्व्हिस दिल्या आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्या नंबरचा ऑप्शन दिसणार आहे अपडेट आधार. यामध्ये तुम्हाला 3 ऑप्शन दिसणार आहे. यामधलं तुम्हाला सेकंड नंबरचा ऑप्शन म्हणजे update demography data and check status या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर मित्रांनो तुम्हाला क्लिक केल्यावर इथे तुम्हाला एक नवीन पेज ओपन होणार आहे. इथे मित्रांनो तुम्हाला नवीन पेज म्हणजे की welcome to my आधार हे ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही लॉग इन होऊन जाणार आहे. इथे तुम्हाला मित्रांनो चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनला निवडायचं आहे. या ऑप्शनला निवडल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा बाजूचा कॅप्चा इथे एंटर करायचा आहे आणि प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. प्रोसीड या बटनवर तुम्हाला क्लिक केल्यावर तुमच्या आधार कार्डची पूर्ण डिटेल इथे येऊन जाणार आहे. मित्रांनो तुमचा जर मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक तुम्हाला दिसत असतील, इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलचे 3 अंक दिसून जाणार आहे. म्हणजे की तुमचा हा मोबाईल नंबर इथे आधार कार्डला अटॅच आहे. इथे तुम्हाला एज बँड पण दिसत असेल, तुम्ही किती वर्षाच्या, इथे तुमचं जेंडर, स्टेट आणि मोबाईल नंबर इथे सर्व तुमची डिटेल दिसली आहे. चला तर मित्रांनो तुम्हाला समजलंच असेल की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर इथे अटॅच आहे. तर मोबाईल नंबर तुम्हाला हा चेंज करायचा असेल किंवा तुम्हाला आता नवीन मोबाईल नंबर जर लिंक करायचा असेल तर मी आपल्या व्हिडिओमध्ये ते पण शिकवलेलं आहे. तुम्ही आपला व्हिडिओ पूर्णपणे कंटिन्यू करत राहा. चॅनलला नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला गुगलवर यायचं आहे मित्रांनो. गुगलवर आल्यावर मित्रांनो तुम्हाला इंडिया पोस्ट पेमेंट बँक या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. या इंडिया पोस्ट पेमेंट बँकची ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे.
फर्स्ट नंबरची वेबसाईट राहणार आहे. या वेबसाईटला तुम्हाला ओपन केल्यावर मित्रांनो, इथे मेनू बारमध्ये तुम्हाला सर्व्हिस रिक्वेस्ट हे ऑप्शन दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला IPPB customer या फर्स्ट ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. या फर्स्ट ऑप्शनला तुम्हाला सिलेक्ट केल्यावर मित्रांनो, इथे तुम्हाला आता खूप साऱ्या सर्व्हिस इथे ओपन होऊन जाणार आहे. मित्रांनो, हे तुम्ही कॅम्प्युटरमध्ये पण करू शकता, PCमध्ये पण आणि मोबाईलमध्ये पण. मोबाईलमध्ये कसं करायचं आहे तर तुम्हाला हे वेबसाईट ओपन झाल्यावर इथे तुम्हाला 3 लाईन दिसणार आहे. मोबाईलमध्ये पण मी शिकवलं आहे. 3 लाईनवर तुम्हाला क्लिक केल्यावर इथे मित्रांनो तुम्हाला खूप साऱ्या सर्व्हिस दिसून जाणार आहे. इथे तुम्ही स्क्रीनमध्ये परफेक्ट पाहायचं आहे. इथे सर्व्हिस रिक्वेस्ट हे ऑप्शन पण तुम्हाला इथे दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला IPPB customer हे ऑप्शनसुद्धा तुम्हाला दिसणार आहे. या ऑप्शनला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. फर्स्टच ऑप्शन राहणार आहे ते मोबाईलमध्ये सुद्धा. त्या ऑप्शनला तुम्हाला इथे सिलेक्ट केल्यावर तुम्ही आता या अशाच तुम्हाला खूप साऱ्या सर्व्हिस मोबाईलमध्ये पण सुद्धा दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला आधार मोबाईल अपडेट हे ऑप्शन तुम्हाला खाली खाली आल्यावर इथे दिसणारच आहे. इथे परफेक्ट तुम्ही एकदम बारीक नजर टाकून इथे पाहायचं आहे. आधार मोबाईल अपडेट हे ऑप्शन तुम्हाला PCमध्ये पण आणि मोबाईलमध्ये सर्व इथे सेमच राहणार आहे. तर इथे तुम्हाला हे ऑप्शन निवडायचं आहे आणि इथे सिलेक्ट करून इथे या ऑप्शनला ओपन करायचं आहे. ऑप्शन सिलेक्ट केला मित्रांनो, एक पेज नवीन ओपन होणार आहे. इथे बघू शकता तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आता या ऑप्शनला आपण सिलेक्ट केला, इथे तुम्हाला एक फॉर्म राहणार आहे. हे फॉर्म तुम्हाला इथे भरायचा आहे. सगळ्यात पहिल्या डब्यात तुम्हाला मिस्टर मिसेस तुम्हाला काय म्हणजे की तुम्ही कोण लागता तर तुम्हाला ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फर्स्ट नेम लास्ट नेम तुमच्या आधार कार्डमध्ये जसं परफेक्ट दिलं आहे तिथं तुम्हाला इथे परफेक्ट टाकायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर म्हणजे की तुम्हाला तुमचा नवीन एकदम लेटेस्टवाला तुम्ही तो ॲड करणार आहे आणि तो तुम्हाला लिंक करायचा आहे, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. इथे तुम्ही नवीन मोबाईल नंबर पण सुद्धा टाकू शकता आणि जर तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा लिंक करायचा आहे तर दोन्ही प्रोसेस या फॉर्मच्याच माध्यमातून होऊन जाणार आहे. तर इथे तुम्हाला एकदम लेटेस्टवाला जो तुम्ही लिंक करणार आहे तो मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर मित्रांनो इथे एंटर केला मित्रांनो तुम्हाला त्यानंतर जायचं आहे ईमेलवर. इथे तुम्ही ईमेल पण टाकायचा आहे. ईमेल गिमेल टाकल्यावर मित्रांनो तुम्हाला ॲड्रेसवर यायचं आहे. ॲड्रेसवर तुम्हाला फर्स्ट लाईन टाकायची आहे ॲड्रेसची आणि सेकंड लाईनसुद्धा टाकायची आहे. दोन्ही याच्यात तुम्ही सेम पण टाकला चालणार मित्रांनो. ॲड्रेस मित्रांनो एकदम प्रेझेंटवाला टाकायचा आहे आणि एकदम परफेक्ट मित्रांनो, कारण की त्यांचा एम्प्लॉय तुमच्या घरापर्यंत आला पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला पिनकोड वगैरे टाकायचा आहे आणि नियरेस्ट पोस्ट ऑफिस तुम्हाला सिलेक्ट केल्यावर मित्रांनो इथे तुम्हाला बाकीचे ऑप्शन ॲटोमॅटिकली फिल होऊन जाणार आहे. इथे मित्रांनो तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे, परफेक्ट पिनकोड टाकायचा आहे तुमचा आणि इथे नियरेस्ट पोस्ट ऑफिस इथे सिलेक्ट करायचं आहे आणि बाकीचे इन्फॉर्मेशन ॲटोमॅटिकली फिल होऊन जाणार आहे. इथे नियरेस्ट पोस्ट ऑफिस जर तुमच्या जवळ नसेल मित्रांनो, तर त्या एरियामध्ये हे वेबसाईट म्हणजे की ऑनलाईन तुम्हाला लिंक करता येत नाही. तर मित्रांनो, ज्यांनी त्यांना लिंक करता येत नाही त्यांनी त्या एरियामध्ये काय करावं, म्हणजे की त्यांनी काय करावं, तर त्यांनी आधार सेंटरवर जाऊन त्यांचे आधार कार्ड लिंक करून घ्यावे अशी माझी विनंती आहे. पण शक्यतो मित्रांनो, तुमचा पिनकोड टाकल्यावर तुमच्या एरियामधला नियरेस्ट पोस्ट ऑफिस इथे येणार म्हणजे येणारच आहे. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिस सिलेक्ट केल्यावर सर्व ॲटोमॅटिकली फिल होऊन झाल्यावर तुम्हाला इथे एनी स्पेसिफिक रिक्वेस्ट म्हणजे तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही एनी स्पेसिफिक रिक्वेस्टमध्ये विचारू शकता किंवा त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला काय म्हणजे कोण्या कामासाठी तुम्ही करता असं काय वगैरे. तर त्यांच्या टर्म कंडिशन इथे ॲक्सेप्ट करायची आहे मित्रांनो. इथे तुम्ही त्यांची टर्म कंडिशन वाचून पण घ्यायची आहे आणि सर्व हा फॉर्म तुम्हाला परफेक्ट फिलअप करायचा आहे. ॲड्रेस चुकवायचा नाही, पिनकोड चुकवायचा नाही, नाव पण नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर हा एकदम परफेक्ट टाकायचा आहे, कोणताही चुकवायचा नाही आहे. तर मित्रांनो, एवढे माहिती तुम्ही भरल्यावर मित्रांनो तुम्हाला त्यांची टर्म कंडिशन इथे ॲक्सेप्ट करायची आहे. त्यांची टर्म कंडिशन इथे ॲक्सेप्ट केल्यावर मित्रांनो तुम्हाला खाली एक कॅप्चा दिला जाणार आहे. इथे मित्रांनो त्यांच्या टर्म कंडिशन अलाव करायचे आहेत. इथे त्यांच्या कॅप्चा जर तुम्हाला बरोबर दिसत नसेल तर बाजूला तुम्हाला रिफ्रेशचं चिन्ह दिसत असेल, त्या सिम्बलवर तुम्हाला त्या चिन्हावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही हा कॅप्चा रिफ्रेशसुद्धा करू शकता. म्हणजे हा दुसरा येणार आहे आणि हा दुसरा आल्यावर तुम्हाला बरोबर इथे फिलअप करायचा आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यावर मित्रांनो सबमिट या बटनवर क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला एक रिसिप्ट येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक डेट राहणार आहे. त्या डेटला तुम्हाला तुमच्या पोस्ट ऑफिसला एक एम्प्लॉय म्हणजे एक कर्मचारी येणार आहे तुमच्या घरी आणि तो आधार कार्ड नंबर इथे चेंज करून किंवा तुम्हाला लिंक करायचं असेल तर लिंक करून देणार आहे. आणि इथे तुम्हाला फक्त लीगल चार्ज द्यायचा आहे मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही व्यर्थ पैसा घालवायचा नाही आहे, एकदम लीगल चार्ज त्यांना द्यायचा आहे आणि ते तुम्हाला घरी येणार आहेत आणि तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर चेंज करून देणार आहे किंवा तुम्हाला लिंक करायचं असेल तर लिंक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला एकदम तुमच्या परफेक्ट इथे टाकायचं आहे. चला तर आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. आपल्या व्हिडिओवर तुम्ही आजच आले असाल तर आपल्या चॅनलला आता पण तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर भेटूया.